Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. स्वाध्याय इयत्ता 8वी मराठी 3 लाखोच्या कोटीच्या गप्पा संपूर्ण स्वाध्याय आणि परीक्षेसाठी शॉर्ट आन्सर जे की 100% गुण मिळवून देतील. या व्हिडिओतून जर अभ्यास केला तरी तुम्हाला 100% गुण मिळतील. 1. आकृत्या पूर्ण करा. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. उत्तर. आ. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. उत्तर. प्रश्न 2. योग्य विधान शोधा. उत्तर. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. उत्तर. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. तुमच्या शब्दात लिहा. अ. समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाधारे लिहा. उत्तर.
लाखो रुपये चोरीला गेल्यानंतरही ते दोघेही इतके शांत बसलेले आहेत हे लक्षात घेऊन समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने त्यांची खरी बाब ओळखायला हवी होती. बॅगेत मिशा होत्या व त्या चोरीला गेल्यामुळे शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्याव्या लागतील हे ऐकून तर हे नट आहेत हे कुणाच्याही लक्षात आले असते, पण तेवढं सुद्धा त्याच्या लक्षात आले नाही. म्हणून त्याने केलेले वक्तव्य केवळ भाबडेपणाचेच नाही तर बावळटपणाचे वाटते. आ. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले होते ते लिहा. उत्तर. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा दोघेही स्मगलर्स असावेत किंवा बंक घोटाळा किंवा असेच इतर घोटाळे करून श्रीमंत झाले असावेत असे वाटले. आपला काळा पैसा लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून ते विमानाने किंवा रेल्वेच्या प्रथम वर्गाने प्रवास करत असावेत असाही विचार मनात आला. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. 1. राजा, तुम्ही इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? उत्तर प्रश्नार्थी वाक्य. 2. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. उत्तर विधानार्थी वाक्य. 3. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. उत्तर आज्ञार्थी वाक्य. 4. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार. उत्तर उद्गारार्थी वाक्य. आ. खालील तक्ता पूर्ण करा. ई. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. 1. गप्पा रंगणे. वाक्य, बऱ्याच वर्षांनी घरी आलेल्या काकांशी मोहनच्या छान गप्पा रंगल्या. 2. पंचायत होणे. वाक्य, या वर्षी सहलीला जायचे नाही असे सरांनीच म्हटल्यावर सर्व विद्यार्थ्यांची पंचायत झाली. ई. खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. 1. त्यांच्या खेळातील दम संपत आला. उत्तर, त्याच्या खेळातील दम संपत आला. 2. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. उत्तर, कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. 3. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. उत्तर, क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.